लेखा आणि कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगरसाठीची जी जाहिरात देण्यात आली होती कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची, यासाठीचं परीक्षेचं वेळापत्रक, त्याचबरोबर परीक्षेची हॉल तिकीट जे आहे हॉल तिकीटसाठीची डाउनलोड करण्यासाठीची लिंक जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, सहसंचालक लेखा आणि कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग यासाठीची जे हॉल तिकीट आहे प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. जे परीक्षेला बसणारे उमेदवार आहेत त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र या लिंकवरून डाउनलोड करू शकतात. लिंक टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात आली आहे, चेक करू शकता. यामध्ये पाहू शकता जी भरती प्र प्रक्रिया आहे कनिष्ठ लेखापाल या पदासाठीची परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली आहे आणि यानुसार ही जी परीक्षा आहे लेखा आणि कोषागारेची ही भरती परीक्षा एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर विभागासाठीची जाहीर करण्यात आली आहे. या अगोदर पाहू शकता नागपूर नागपूर विभागासाठीची जी परीक्षेची तारीख आहे ही सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. याचबरोबर कोकण आणि पुणे विभागासाठीची जी परीक्षेची तारीख आहे ही जाहीर करण्यात आली आहे. परीक्षेचं हॉल तिकीट प्रवेशपत्र येत्या एक ते दोन दिवसामध्ये उपलब्ध होईल आणि त्या संदर्भातले अपडेटसुद्धा दिले जातील. आता छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर विभागासाठीचं परीक्षेचं हॉल तिकीट आहे यासाठीची लिंक जारी करण्यात आली आहे. उमेदवार त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतात. त्याचबरोबर भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर पाहू शकता लेखा आणि कोषागारेसाठीचा जे भरती परीक्षा आहे यासाठीचं एक्झाम आणि सिलेबस पॅटर्न एक्झाम पॅटर्ननुसार जे परीक्षेचे जे प्रश्नपत्रिका आहेत त्याचबरोबर मॉक टेस्ट उपलब्ध आहेत, डाउनलोड करून चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशाच विस्तारित महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.